हे बघा, तुमचा papSmearचा रिपोर्ट मी बघितला आत्ताच. त्याच्यामध्ये abnormal cells आहेत, पण घाबरू नका, हा काही कॅन्सर नाही. पण जर ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात मात्र कॅन्सर होण्याची शक्यता अत्यंत दाट आहे. आता आपण करणार काय आहोत, तर आता आपल्याला त्याचं ॲक्च्युअल डायग्नोसिस झालं पाहिजे. जर अगदी ते थोड्या भागात मला दिसलं तर आपण त्याची लीप करणार आहोत. लीप एक प्रोसिजर असते ज्याने आपण जो अफेक्टेड भाग आहे तो आपण अलगद काढून घेत असतो आणि तो तपासायला देत असतो. आपल्याला बघायचं असतं की कॅन्सरची ही सुरुवात आहे का, C I N one two three अशा टाईपचं काही आहे का, हे आपण बघत असतो. पण जर आपल्याला तो वाईड स्प्रेड एरियामध्ये दिसला तर मात्र आपण cone biopsy घ्यायची. कोनमध्ये कसं असतं, आपण डीप जरा जाऊन सगळा टिश्यू घेतो, म्हणजे कदाचित जो अफेक्टेड एरिया आहे हा सगळ्याच्या सगळा आपण निघू शकतो आणि कॅन्सर होण्याची शक्यता एकदम कमी पण होऊन जाते. त्यामुळे हे करायचं आहे, आपल्याला घाबरायचं नाही आहे. पुन्हा एकदा मी सांगते, आपल्याला कॅन्सर झालेला नाही आहे. आपल्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी आपल्याला हे लवकर करायचं आहे.